मेष राशी. गॅस आणि पित्ताचा त्रास होऊ शकतो. स्वतःचे नियम आणि तत्त्वे पाळण्यावर भर द्या. मोठ्या भावंडांविषयी मानसिक ताण जाणवू शकतो. आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. वैवाहिक जीवनात मात्र प्रेम आणि जवळीक वाढेल. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अपमान सहन करावा लागेल. तुमचे विचार सर्वांसोबत शेअर करणे टाळा. भूतकाळातील वाईट घटनेमुळे तुमचे मन अस्वस्थ होईल. महिलांनी त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. ऑनलाईन व्यवसायात नुकसान होऊ शकते.
मी आमच्या वेळेला गेलो
मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. कुटुंबातील वडीलधारी मंडळी तुमच्यावर खुश राहतील. व्यवसायात मोठ्या ऑर्डर मिळतील. प्रेमसंबंधांमध्ये परस्पर विश्वास वाढेल. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रगतिकारक ठरेल.
आमच्या आईचा पण जीव असा असा घरी धारेला जायचं सकाळ दुपारी डबा.
कर्क राशी. प्रत्येक काम तुम्ही अत्यंत उत्कृष्टपणे पूर्ण कराल. कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी मिळू शकते. आध्यात्मिक विचारांकडे तुमचा कल वाढेल. मोठ्या भावंडांसोबत वेळ घालवल्याने आनंद मिळेल. मुलांसोबतचा वेळ तुमच्यासाठी सुखद ठरेल. सिंह राशी. महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही परिश्रम कराल. परदेश प्रवासातून फायदा होण्याची चिन्हे आहेत. पचनाच्या तक्रारी उद्भवू शकतात. व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळू शकतो.
पैसे घेतले.
कामाच्या पद्धतीत सकारात्मक सुधारणा होईल.
एसटी लागली तेव्हा प्रवास पोराला यायची.
कन्या राशी. कनिष्ठांसाठी पार्टी आयोजित करण्याची शक्यता आहे. प्रिय व्यक्तीसोबत निवांत वेळ घालवता येईल. कुटुंबात काही प्रमाणात अशांतता निर्माण होऊ शकते. नोकरीत उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळण्याची संधी आहे. सर्जनशील काम करण्यासाठी नवीन प्रेरणा मिळेल.
आहे जागा तुम्हाला पाय पसरायला आहे जागा.
तूळ राशी. जोडीदार तुमच्यावर रागावण्याची शक्यता आहे. विनाकारण वादांपासून दूर राहणे हिताचे ठरेल. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळणार नाही. जोखमीच्या गुंतवणुकीत आर्थिक नुकसान होऊ शकते. शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवेल. वृश्चिक राशी. निकाल तुमच्या बाजूने लागण्याची दाट शक्यता आहे. वरिष्ठ तुमची पदोन्नती जाहीर करू शकतात. रखडलेल्या बांधकाम प्रकल्पांना आज गती मिळेल. कार्यक्षेत्रात तुमच्या कामाची प्रशंसा होईल. वैवाहिक जीवनात मात्र काही नीरसता जाणवू शकते. धनुराशी. व्यावसायिक क्षेत्रात नवे स्पर्धक निर्माण होतील. प्रेमसंबंधांमध्ये शंका घेण्याचे टाळा, विश्वास ठेवा. गूढ शास्त्रांकडे तुमचा ओढ वाढण्याची शक्यता आहे.
मुलांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. आवडत्या गोष्टी टाळणे हिताचे ठरेल. संयम ठेवा. मकर राशी. आज कोणतेही नवीन काम सुरू करणे टाळावे. जोडीदाराच्या आरोग्याबद्दल चिंता वाटू शकते. मेहनतीचे अपेक्षित फळ आज मिळणार नाही. लोक तुमची थट्टा करतील, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करा. स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करणे हिताचे ठरेल. कुंभ राशी. सरकारी नोकरीत कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. मुलांच्या प्रगतीमुळे तुम्हाला मनापासून आनंद मिळेल. धाडसी निर्णयांमुळे व्यवसायात मोठे यश संपादन कराल. मंगल कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. अविवाहित व्यक्तींसाठी विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. मीन राशी. जोडीदारासोबत नवीन प्रकल्पावर चर्चा होऊ शकते. अविवाहितांचे विवाह जमण्याचे योग आहेत. विद्यार्थ्यांचे अभ्यासात उत्तम लक्ष केंद्रित होईल. उच्च पदस्थांसाठी आजचा दिवस विशेष प्रगतीचा ठरेल. व्यवसायानिमित्त आवश्यक प्रवास होऊ शकतो.